गुरु शिष्याचे नाते. जगात सर्व नात्याहून न्यारे असते गुरु शिष्याचे नाते. झुकून नमन करतात सारे जिथे इतिहास लिहिले जाते आयुष्याचे. झुकून नमन करतात सारे जिथे इतिहास लिहिले जाते आयुष्याचे. नमस्कार, माझे नाव शर्वरी गणेश रेणुका. सर्व गुरुजनांना वंदन करून मी माझ्या वक्तव्यास सुरुवात करते. गुरु असतो गोडवा संक्रांतीचा, गुरु असतो पाडवा दिवाळीचा, गुरु असतो उत्सव सणांचा, गुरु असतो बंध नात्यांचा. ज्यांनी आपल्या आयुष्याला आकार दिला, ज्यांनी आपल्या आचरणाला संस्कारांचा मुलामा चढवला, ज्यांनी आपल्या आयुष्याला एक वेगळा अर्थ प्राप्त करून दिला. गुरूंच्या चरणी नतमस्तक राहावे, गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे. गुरूंच्या चरणी नतमस्तक राहावे, गुरूंच्या ऋणाशी कृतज्ञ राहावे. मोल जीवनाचे जाणून घ्यावे, चरणी त्यांच्या स्वर्ग पाहावे. मोल जीवनाचे जाणून घ्यावे, चरणी त्यांच्या स्वर्ग पाहावे. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुच विष्णू आहे, गुरुच ब्रह्म आहे, गुरु हे ईश्वराचे दुसरे रूपच आहे. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेस व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला. कुंभार ज्याप्रमाणे एका मातीच्या गोळ्याला आकार देऊन एक सुंदर असे मडके घडवतो, त्याचप्रमाणे एक शिक्षक मानवरूपी व्यक्तिमत्वाला संस्कारांचा आदर्श घडवतो. एक आई आपल्या लहान मुलाला लहानपणापासून अत्यंत चांगले संस्कार करते. खरं तर गुरुची व्याख्या सांगायला गेलं तर जो व्यक्ती आपल्या आयुष्याला आयुष्य चांगल्या रीतीने जगण्यासाठी मार्ग दाखवतो त्यास गुरु असे म्हणतात. जसा गुरु असतो तसा शिष्य घडतो. जगातलं सर्वात सुंदर नातं कुठलं असेल तर ते गुरु शिष्याचं. त्यातील एक उदाहरण उदाहरणामार्फत एक प्रसंग मी तुमच्या समोर मांडते. एके दिवशी रामकृष्ण परमहंस रामकृष्ण परमहंस यांचा कलकत्त्याजवळ एक मठ होता. त्या मठात अनेक शिष्य शिकत होते. एके दिवशी त्यातील एक शिष्य रामकृष्ण परमहंस यांच्या मठात आला व म्हणाला, मला काही शंका शंका आहेत, काही प्रश्न आहेत, ते तुम्हाला विचारायचे आहेत. तेव्हा रामकृष्ण परमहंस त्यांच्या मठातून बाहेर आले व शिष्याने पहिला प्रश्न विचारला. त्याने पहिला प्रश्न असा विचारला, एका मानवरूपी व्यक्तिमत्वाच्या आयुष्यात गुरुचं स्थान खरंच खरंच अनन्यसाधारण आहे का? जर एखाद्या व्यक्तिमत्वाच्या आयुष्यात जर गुरु नसेल तर त्याच्या आयुष्यात काही फरक पडेल का? तेव्हा रामकृष्ण परमहंस ते त्याला नदीकाठी घेऊन गेले. तिथं अनेक बोटी उभ्या होत्या. त्यातील एका बोटीकडे हात करून रामकृष्ण परमहंस म्हणाले, ह्या बोटीला कलकत्त्याला पोचायला किती वेळ लागेल? तेव्हा त्या शिष्याने उत्तर दिले, ह्या बोटीला कलकत्त्याला पोचायला चार ते पाच तास लागतील. तेव्हा गुरुजी म्हणाले, बरोबर, पण जर ह्या बोटीला आपण ती मोटर जोडली तर किती वेळ लागेल? तेव्हा तो शिष्य हसत म्हणाला, जर या बोटीला मोटर जोडली तर तिला कोलकात्याला पोचायला आठ दहा तास लागेल. तेव्हा गुरुजी म्हणाले, अगदी बरोबर, ह्या उदाहरणातच तुझं उत्तर दडलेलं आहे. कारण जेव्हा त्या नावेला तिच्या यशापर्यंत म्हणजे त्या काठेपर्यंत पोचायचं होतं तेव्हा तिला खूप वेळ लागला, पण जेव्हा मोटर म्हणजेच तिचा गुरु भेटला तेव्हा तिला तिच्या यशापर्यंत पोचायला वेळ नाही लागला.
या गोष्टीतून आपल्याला असा बोध मिळतो की प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुचं स्थान हे अनन्यसाधारण आहे. गुरुचे स्थान अनन्यसाधारण आहे. जाता जाता एवढेच म्हणेन, बंद हो जाए सब दरवाजे, नया रास्ता दिखाते हैं गुरु. बंद हो जाए सब दरवाजे, नया रास्ता दिखाते हैं गुरु. सिर्फ किताबी ज्ञान नहीं, जीवन जीना सिखाते हैं गुरु. सिर्फ किताबी ज्ञान नहीं, जीवन जीना सिखाते गुरु. धन्यवाद.